तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना विनम्र आवाहन करतो. मावळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांची निशाणी धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड आणि बहुमताने विजयी करण्यासाठी तमाम मतदार बंधू भगिनींनी येत्या तेरा मेला सकाळी लवकर शुचिर्भूत होऊन ईश्वराचं नामस्मरण करून मतदार केंद्रावर जाऊन श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना मतदानरूपी आपला आशीर्वाद द्यावा अशी मी आपला सर्वांना विनंती करतो. आणि या धनुष्यबाणासमोरील बटन का दाबावं, तर या संपूर्ण देशाच्या शांततेसाठी, या देशाच्या सुरक्षतेसाठी, या देशाचं जगामध्ये नाव लौकिक व्हावं, जगामध्ये महासत्ता व्हावी, भारताची अर्थव्यवस्था एक नंबरला यावी म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रातील सरकार स्थापन व्हावं आणि त्यामध्ये या मावळ मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असावा आणि आपला हक्काचे खासदार ज्या आपल्या जनतेच्या प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक समस्येसाठी, विकासात्मक कामांसाठी या संसदेमध्ये आपला आवाज उठवतात, आपले प्रश्न मांडतात आणि ते सोडवून घेतात. या मावळचा विकास साधण्यासाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी, या जनतेच्या कल्याणासाठी काम करावं असं आपल्याला वाटतंय तर आपण श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांच्या धनुष्यासमोरील बटन दाबावं. या देशाची नावलौकिक ज्या पद्धतीने संपूर्ण जगामध्ये मोदी साहेबांनी नेलेलं आहे, संपूर्ण जग आज मोदी साहेबांना नतमस्तक होत आहे, तर ती सगळी पुण्याई त्यामध्ये आपल्या या मावळ मतदारसंघातील जनतेचा, आपल्या मताचा, ज्या मतदानाचा आपण दिलेलं दान, हे दान हे श्रेष्ठ दान असते न मतदान हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते आपलं मत श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांच्या धनुष्यबाणावर द्यावं अशी मी तमाम या मावळ मतदारसंघातील जनतेला, मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आपण हे अवश्य याचा विचार करून आणि एक चांगलं काम, एक पुण्याचं काम आपण करावं आणि या देशामध्ये मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांना येत्या तेरा मेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं असे मी या सर्वांना आवाहन करतो. आणि.